शहरातील वर्दळीच्या रस्त्यात दोनशे खड्डे, प्रहार आक्रमक. संतप्त कार्यकर्त्यांनी दीड फूट खड्ड्यात बेशरमचे झाड लावून केला प्रशासनाचा निषेध. शहरातील रस्त्याची समस्या आणखी बिकट होत चालली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो. शहरातील पंचवटी चौक ते कोषागार जिल्हाधिकारी कार्यालय या रस्त्यावर तब्बल दोनशे छोटे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर शासकीय कार्यालये आहेत, त्यामुळे येथे दैनंदिन नागरिकांना यावं लागतं. यामध्ये दिव्यांग बांधवांना सर्वात जास्त त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झाला आहे. सोमवारी कोषागार परिसरात असलेल्या दीड फूट खड्ड्यात बेशरमचे झाड लावून संतप्त प्रहार कार्यकर्त्यांनी शासन प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. यावर आठ दिवसामध्ये कारवाई झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना या खड्ड्यांमध्ये बसवण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी दिला आहे. यावेळी प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना याचा त्रास सहन करावा लागतो. ही स्थिती संपूर्ण शहराची आहे. पंचवटी चौक ते कोषागार कार्यालय, पंचायत समिती अमरावती, बांधकाम विभाग या रस्त्यावर नेहमी वर्दळ दिसून येते. विशेषतः दिव्यांग बांधव आपलं शासकीय काम करण्यासाठी येतात. त्यामुळं कुणालाही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण असा संतप्त सवालही यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाने विचारला. कोणताही अनुचित प्रकार अथवा दुर्घटना घडली तर याला जबाबदार जिल्हा प्रशासन राहील, असे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी म्हटले. प्रहार जनशक्ती पक्ष बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात यावेळी आठ दिवसांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या खड्ड्यामध्ये बसवू असा इशारा प्रहारने दिला आहे.
अमरावती शहराचा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा महत्वाचा रस्ता, इथं जिल्हा परिषद आहे, इथं बी अँड सी आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं भूमिलेख भूमिलेख अभिलेख ऑफिस आहे, इथं महत्व महत्वाचे ऑफिस आहे. इथं शहरातले लोक महत्वाचे कामं घेऊन येतात. आताच एक दिव्यांग मानव एक महत्वाचं काम घेऊन राशन कार्ड ऑफिसमध्ये चालला होता, आता तो गाडी घेऊन इथं पडला आहे. तुम्ही हे पाहू शकता, त्याची गाडी पडली, गाडी फुटलेली आहे. हा बी अँड सी बांधलेला हा इथं दो, दोनशे मीटर रोड हा पंचवटी पर हा चालला पंचवटीपाशी. या दोनशे मीटर रोडवर दोनशे गड्डे आहेत, दोनशे गड्डे. आज आम्ही या शासनाचा, या बी अँड सी बांधकाम विभागाचा बेश्रमाचे झाड लावून आज त्यांचा आम्ही निषेध केला आहे. पण आठ दिवसात हे गड्डे बुजले नाही, या रोड जर नवीन केला नाही तर आम्ही बी अँड सी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं जाईल. त्याचा निषेध या गड्ड्यात बसूनच त्याला धडा शिकवला जाईल की या दोनशे मीटरच्या गड्ड्यावर दोनशे गड्डे आहे, त्याचा निषेध या गड्ड्यात बसवल्या बसूनच केला जाईल.
जनशक्ती.